ए यार भाई, काय झालं? सुकलेला बोंबील सारखं का थोबाड केलंय?
अरे काय नाही रे भाई, जरा पूजा आणि माझ्यामध्ये जरा खटके उडले होते. She wants breakup. आता ब्रेकअप काय हा पर्याय आहे का?
अरे भाई, एवढंच ना. अरे भाई, आपण आहे ना. अरे अशा कित्येक कपल लोकांचे आपण लवडे लावले.
काय?
आ, म्हणजे लवशिप लवशिप घडून आणल्यात. तू एक काम कर, तू पूजाला फोन लाव, मी आहे, लावतो फोन.
अ- अ- लावतो लावतो फोन लावतो. हॅलो पूजा. हा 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 मला माहिती आहे तुला ब्रेकअप पाहिजे, पण ब्रेकअप काय हा पर्याय नाहीये ना. आपण शाउट आउट करू ना, सॉर्ट आउट करू ना. <laughs> काय तू दिवसभर काहीच करत नाही? कोण म्हणलं मी काहीच करत नाही? अ, मी मी करतो ना. मी काय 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 करतो? द- दि- दिवस हलवून झोपतो. अ- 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 अगं म्हणजे जिम जिम प्रोटीन शेक हलवून रेस्ट घेतो. जो you know rest is important. आणि तुला तर माहिती ना मी किती फिटनेस फ्रीक आहे. I love fitness यार. <laughs> काय हा माहिती आहे यार, जिमच दरवेळेस नाही ना उपयोगाला येऊ शकत. लाईफमध्ये काहीतरी एम्स पाहिजे, ध्येय पाहिजे. माझं ध्येय गांड अ- ग- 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 गाडी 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 गाडीचा मॉडिफायचा कारखाना टाकणार आहे, हेच माझं ध्येय आहे. <laughs> हा, आपला फॅमिली बिझनेस चालू शकतो. कसला बिझनेस आहे आपला? फॅमिली फॅमिली चोको द्यायचा, आईस्क्रीमची आपला बिझनेस आहे, गाडी आपली.